आषाढी एकादशी निमित्त परभणी शहरातील गजानन नगर विठ्ठल रुक्माई मंदिर येथील विद्यानिकेतन शिक्षण संस्था संचलित पारदेश्वर विद्या मंदिर येथे सहा जुलै रोजी एक भक्तिभावपूर्ण दिंडी सोहळा पार पडला. यावेळी शालेय विद्यार्थ्यांनी श्री पांडुरंग आणि रुक्मिणी माता यांची वेशभूषा परिधान करून पारंपरिक वारकरी पोशाखात टाळ मृदुंगाच्या गजरात व हरिनामाच्या जयघोषात गजानन नगर विठ्ठल रखुमाई मंदिर परिसरात पालखी मिरवणूक काढली. विद्यार्थ्यांनी विविध अभंग, गवळणी सादर करत संपूर्ण वातावरण भक्तिमय करून टाकले. दिंडीचा समारोप विठ्ठल रखुमाई मंदिरात अभंग गान व पसायदान सादर करण्यात आलं. हरिनामाचा गजर, विद्यार्थ्यांची उत्साही सहभाग आणि आध्यात्मिकतेचा स्पर्श या सर्वांनी एक आठवणीत राहणारा क्षण निर्माण केला. कार्यक्रमाच्या ठिकाणी शहरातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल रखुमाईची वेशभूषा परिधान करून सहभाग नोंदविला. तसेच Savitribai Phule, Rising Sun English School, Dnyandeep Vidyalaya, Bal Vidya Mandir येथील विद्यार्थ्यांनी अभंगाचे सादरीकरण केले व पारदेश्वर विद्या मंदिरतर्फे येणाऱ्या शाळेतील विद्यार्थ्यांना फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक गणेश शिंदे, शिक्षक अजय देशमुख, बाळासाहेब गायकवाड, संतोष सोमटकर सर, सदाशिव वशेकर, अविनाश गोंडगे, श्रीकांत आडगावकर, अभिजित कदम, विठ्ठलराव झोरे सर, नवनाथ सोनटक्के सर, गणेश शिंदे, गोविंद शेवाळे, kalyan मोरे, अशोक शिंदे, मराठवाडा शिक्षण संघटनेचे जिल्हाध्यक्ष यशवंत मकरंद तसेच या कार्यक्रमात सहभाग नोंदविणारे शाळेतील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.